हिंद सेवा मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुचर्चित जागेचा ताबा सोडण्याचा विषय सभासदांनी मंजूर मंजूरच्या घोषणा देत मंजूर केला. रविवारी सायंकाळी ही सभा पार पडली. अध्यक्ष शिरीष मोडक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत सदस्य दीप चव्हाण, वसंत लोढा व अनिल गट्टाणी यांनी जागेचा ताबा सोडण्यासाठी घेतला जाणारा पंचवीस कोटी रुपये मोबदला राबवली जात असलेल्या प्रक्रियेला विरोध केला. यावेळी किरकोळ शाब्दिक खडाजंगी झाली. गेल्या काही दिवसांपासून हिंद सेवा मंडळाच्या जागेचा विषय गाजत आहे.
दुसरा मी खुलासा करतो की या ठिकाणी साहेब संस्था आहे, माहितीचा अधिकार हा बाजूला मुद्दा ठेवा दोन हजार पाचचा, परंतु हे कागद तुमच्या ताब्यात असताना, तुमच्या कस्टडीत असताना मग ही कागद बाहेर गेली कशी? याच्याही त्याच्या संदर्भात तुम्ही कुठेतरी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. कुणी दिली कागद? दिल्याशिवाय बाहेरचा माणूस कधी पण पत्रकार समोर हा बोलत नाही. आणि त्याची जेव्हा तुमची व्हिडिओ जर पाहिली जर असेल तर त्यांनी ओपन ओपन सांगितलं, त्यांच्यातले आत्मा जे दुखी आत्मा आहे त्या दुखी आत्म्यानीच आम्हाला कागद दिली, तर त्याच्यावर काहीच बोलले नाही फडणवीस साहेब. तर ते मी तुम्हाला एक कल्पना देतो, एक मुद्दा क्रमांक एक नाही, एक बोलतो मी, राहिला विषय पक्षाचा. कॅसोनोमध्येचे फोटो सुद्धा या आपण कॅसोनो तर इंडियामध्ये नाहीये, कॅसोनोची बातमी आणि टीव्हीचे टीव्हीवर दिसते सगळी देशमध्ये जगाला. तर लोक लय पुढे गेलेले साहेब, तुम्ही त्याची काळजी नका करू, काळजी आपली कस्टडीची करायला पाहिजे होती, आपली संस्थेची. का आपण संस्थेमध्ये करत असताना ही कागद जातात, त्यानंतर तुमच्याकडे सर्व कार्यकारिणीच्या संदर्भातले झालेले विषय, काही गोष्टी तर असं संस्थेमध्येच व्हायला पाहिजे, कोणाच्या घरात जाऊन ते विषय व्हायला नाही पाहिजे. गुड फेथ मध्ये तुम्ही केलं हे चांगलं केलं, त्याच्यामध्ये आपण कायद्याची बाब नाहीये, पण गुड गुड फेथ मध्ये करत असताना त्याचं काहीतरी फलित पाहिजे होता. मग जेव्हा या सभासदांना आजच्या निमित्ताने वार्षिक सभेमध्ये जेव्हा कळालं, अरे सहा सदस्य जेव्हा, आणि ते बी ज्या कॉलेजला नाव आहे सारडा, आणि सारडा कुटुंबाचे सहा सहा सदस्य, त्याच्यात आनंद आनंद देसाई आणि आपले खेर सर, हे सहा लोकांचं नाव जेव्हा पेपरला आल्यानंतर मग लोकांचे एक असं वाटतं का की तो व्हाईट काँग्रेस आहे, ही नगरपालिका नाही, ही गणपतीचे तरुण मंडळ नाही, हे बुद्धिजीवी लोकांचा एक संस्था आणि व्यासपीठ आहे आणि त्याच्यामध्ये काम करणारे अनेक विद्वान लोक या स्टेजवर बसलेले आहेत. ठीक आहे, काय म्हणजे माझं तुझं किंवा एक रोड केला, बोगस केला, त्याचे काय पैसे बिल काढले, हे हा विषय नाहीये. त्यांनी जेव्हा या ठिकाणी असे सहा सदस्य विरोध करतात आणि जेव्हा ते आकडा म्हणजे ठीक आहे, तुम्ही तुमच्या भावनेतून, चांगल्या भावनेतून फडणवीस साहेबांनी, आता इथं सीए पण बसलेले आहेत गुर्जर साहेब, पंचवीस कोटीचा व्यवहार, पंचवीस कोटीचा व्यवहार, अहो तीन कोटीच्या खिचडीच्या संदर्भातलं ते कोण चव्हाण आहे उद्धव ठाकरेंचं, तर त्याला ईडीची चौकशी आली वाच, आता त्याचं सिद्ध बी नाही झालं. आणि पंचवीस कोटीचा व्यवहार आपण करणार म्हणून असं जर दिलं तर तुम्हाला त्रास होऊ नये, तर असे आकडे नाही जाहीर करायला पाहिजे.
त्यांचा सल्ला घेऊन गेलो. सीएचा सल्ला,
सल्ला वेगळा, कायदा वेगळा.
सीएचा कायदा सल्ला.
हे पहा, सीएचा सल्ला म्हणजे कायदा नाही, तुम्हाला डायरेक्शन आहे. सीएचा, वकिलांचा, तज्ञांचा हे कायद्यामध्ये त्याला सल्ला म्हणतात, तो कायदा नाही. कारण की कुठलंही जेपर्यंत सिद्ध होत नाही तेपर्यंत त्याला हे एक बोलणं, कारण की त्यांनी त्यांच्या भावने, आम्ही बा भावना, मी तुम्हाला क्रॉस म्हणून नाही बोलत भाऊसाहेब,
मित्र ॲडव्होकेट फडणीस भाऊसाहेबांनी जे काही वक्तव्य केलं आणि ज्या पद्धतीनं उंगली निर्देश केला तो थोडा मला चुकीचा वाटतो. कारण की उंगली निर्देश, नाव कोणाचं घेतलेलं नाही, उंगली निर्देश आपल्याच काही लोकांनी, आपल्याच काही, तर भाऊसाहेब आता दीप चव्हाणनी जे काही तुम्हाला कागदपत्र दाखवली ही सर्व कागदपत्र आपल्यातल्याच पैकी कोणीतरी दिलेली आहे. इथं आम्ही कोणीही त्याच्यात नाही. मी तर हिंद सेवा मंडळाचा मी पदाधिकारी होतो. हिंद सेवा मंडळासाठी काय काय केलंय, कशा पद्धतीनं केलंय, आपण सर्वजण सगळ्यांनी मिळून केलंय, मी एकट्याने केलेलं नाहीये. इथल्या आलेल्या सर्व शिक्षकांना पण माहिती आहे.
त्यांना अधिकार दिला का?
परंतु भाऊसाहेब, हिंद सेवा मंडळाची जागा जी आपण भिंत बांधली, ती भिंत बांधण्यात ज्या पद्धतीनं वसंत लोढाचा त्याच्यात महत्वाचा भाग होता, त्या पद्धतीनं मोडक साहेब आमच्या बरोबर होते, भाऊसाहेब पण आमच्या बरोबर होते. आणि योगायोगानं भाऊसाहेबांचा जो पोलीस अधिकारी होता, जो तिथला पी आय होता, त्या पी आयला भाऊसाहेबांनी अँटी करप्शनच्या केसमधून वाचवलं होतं आणि त्यामुळे त्या पी आयनी पण आपल्याला फार चांगली मदत केली. या ठिकाणी तर डॉक्टर पारस कोठारी आहेत. ज्यावेळेस आम्ही एस पी कृष्ण प्रकाशकडे गेलो, ते म्हणे मला जागा पाहिजे, परंतु तुमच्यातलं कुणी नको, आम्हाला कुणीतरी एक द्या तुमच्यातला सभासद किंवा तुमच्या अनोळखी. स्वतः कृष्ण प्रकाश ला घेऊन पारस कोठारी कृष्ण प्रकाश प्लेन ड्रेसवर आले. या ठिकाणची सर्व जागा पारस कोठारीने त्या ठिकाणी दाखवली. बरोबर आहे डॉक्टर साहेब? आणि अशा पद्धतीनं हजार हजार दीड दीड हजारचा मॉब त्या झोपडपट्टीत आमच्या अंगावर येत होता. आणि त्यावेळेस वसंत लोढा त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढं त्या जमावला त्या ठिकाणी सामोरं जात होता. त्यामुळं या मंडळाच्या बाबतीत आमच्या मनामध्ये आस्था आहे.
सभेची मंजुरी घेणे. मी आपणा सर्वांसाठी तीन एक चोवीस रोजी झालेल्या कार्यकारिणी सभेमधील विषय दोनचा ठराव वाचून दाखवतो. विषय दिनांक तीन एक चोवीस रोजी मंडळाच्या नानासाहेब निस्ते सभागृहामध्ये जी कार्यकारिणीची मीटिंग झाली त्यामधील विषय नंबर दोन, मुलांच्या वसतिगृहाच्या जागेबाबत चर्चा करून सर्वसाधारण सभेतील निर्णयानुसार पुढील धोरण ठरवणे. ठराव नंबर दोन, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी पुढील प्रमाणे माहिती दिली. मंडळास सदरील जागा तकिया ट्रस्ट या जागेच्या मूळ मालकांनी नव्याण्णव वर्षाच्या कराराने दरसाल पाचशे रुपये भाड्याने दिली असून त्यावर पूर्वी मुलांच्या वसतिगृहाची इमारत होती, परंतु ती इमारत पडल्यानंतर सुमारे वीस पंचवीस वर्ष ती विनावापर पडून आहे. दरम्यानच्या काळात त्यावर झालेले अतिक्रमण संस्थेने खर्च करून दूर करून घेतले, परंतु पूर्वीच्या पदाधिकाऱ्यांकडून काहीसं दुर्लक्ष झाल्याने अनेक वर्ष वार्षिक भाडं दिलं गेलं नव्हतं. त्याबाबत दोन हजार तेवीस मध्ये जागेचे विद्यमान मालक लुणिया मुनोत आणि कंपनी यांनी जागा खाली करून देण्याकरता कायदेशीर नोटीस दिली. त्या नोटिसीला संस्थेमार्फत कायदेशीर उत्तर देण्यात आले, परंतु दरम्यान विद्यमान मालक लुणिया मुनोत यांनी सदरील मिळकत हर्षल संतोष भंडारी व श्री अरुण बलभीम जगताप यांना विकण्याचे ठरवून त्याबाबत त्यांच्यामध्ये करार झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर संबंधित श्री भंडारी व जगताप यांचेकडून संस्थेला तडजोडीचा प्रस्ताव आला. श्री ब्रिजलालजी सारडा यांच्या सूचनेनुसार लेखी प्रस्ताव देखील आला. या विषयाबाबत चर्चा करण्याचे अधिकार यापूर्वीच्याच ठरावाने कार्यकारिणीने दिले होते. त्यानुसार सदरील लेखी पत्र प्राप्त झाल्यानंतर सदरील श्री भंडारी आणि श्री जगताप यांच्याबरोबर अध्यक्ष, कार्याध्यक्ष, मानद सचिव यांच्याबरोबर बैठका झाल्या. त्यापैकी एक बैठक ज्येष्ठ मार्गदर्शक श्री ब्रिजलालजी सारडा यांच्या निवासस्थानी झाली. अनेक बैठका झाल्यानंतर सदरील भाडे कराराची जागा सोडण्याच्या मोबदल्यात संस्थेसाठी पंचवीस कोटी रुपयेपर्यंत देण्याचा प्रस्ताव आला.
सदरील रक्कम ही संस्थेसाठी संस्थेच्या मालकी हक्काच्या जागेवर बांधावयाच्या इमारती, त्याखेरीज संस्थेच्या कार्यक्षेत्राच्या परिसरात संस्थेच्या मालकी हक्काची दहा बारा एकर जमीन विकत घेऊन मालकी हक्काने संस्थेला घेणे, काही रक्कम चेकने घेणे अशा स्वरूपात प्रस्ताव आला असून त्याबाबत स्वतंत्रपणे लेखी समजूत पत्र करार एम ओ यू करणार आहोत. सदरील प्रस्तावाबाबत प्रत्येक कार्यकारिणी सदस्याने स्वतंत्रपणे आपले मत व्यक्त करावे आणि ते वैयक्तिक मत नोंदवलं जाईल याची त्यांनी कल्पना दिली. आता मनोगत सभेची मंजुरी घेणे. मी आपणा सर्वांसाठी तीन एक चोवीस रोजी झालेल्या कार्यकारिणी सभेमधील विषय दोनचा ठराव वाचून दाखवतो. विषय दिनांक तीन एक चोवीस रोजी मंडळाच्या नानासाहेब निस्ते सभागृहामध्ये जी कार्यकारिणीची मीटिंग झाली त्यामधील विषय नंबर दोन, मुलांच्या वसतिगृहाच्या जागेबाबत चर्चा करून सर्वसाधारण सभेतील निर्णयानुसार पुढील धोरण ठरवणे. ठराव नंबर दोन, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी पुढील प्रमाणे माहिती दिली. मंडळास सदरील जागा तकिया ट्रस्ट या जागेच्या मूळ मालकांनी नव्याण्णव वर्षाच्या कराराने दरसाल पाचशे रुपये भाड्याने दिली असून त्यावर पूर्वी मुलांच्या वसतिगृहाची इमारत होती, परंतु ती इमारत पडल्यानंतर सुमारे वीस पंचवीस वर्ष ती विनावापर पडून आहे. दरम्यानच्या काळात त्यावर झालेले अतिक्रमण संस्थेने खर्च करून दूर करून घेतले, परंतु पूर्वीच्या पदाधिकाऱ्यांकडून काहीसं दुर्लक्ष झाल्याने अनेक वर्ष वार्षिक भाडं दिलं गेलं नव्हतं. त्याबाबत दोन हजार तेवीस मध्ये जागेचे विद्यमान मालक लुणिया मुनोत आणि कंपनी यांनी जागा खाली करून देण्याकरता कायदेशीर नोटीस दिली. त्या नोटिशीला संस्थेमार्फत कायदेशीर उत्तर देण्यात आले, परंतु दरम्यान विद्यमान मालक लुणिया मुनोत यांनी सदरील मिळकत हर्षल संतोष भंडारी व श्री अरुण बलभीम जगताप यांना विकण्याचे ठरवून त्याबाबत त्यांच्यामध्ये करार झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर संबंधित श्री भंडारी व जगताप यांचेकडून संस्थेला तडजोडीचा प्रस्ताव आला.
श्री ब्रिजलालजी सारडा यांच्या सूचनेनुसार लेखी प्रस्ताव देखील आला. या विषयाबाबत चर्चा करण्याचे अधिकार यापूर्वीच्याच ठरावाने कार्यकारिणीने दिले होते. त्यानुसार सदरील लेखी पत्र प्राप्त झाल्यानंतर सदरील श्री भंडारी आणि श्री जगताप यांच्याबरोबर अध्यक्ष, कार्याध्यक्ष, मानद सचिव यांच्याबरोबर बैठका झाल्या. त्यापैकी एक बैठक ज्येष्ठ मार्गदर्शक श्री ब्रिजलालजी सारडा यांच्या निवासस्थानी झाली. अनेक बैठका झाल्यानंतर सदरील भाडे कराराची जागा सोडण्याच्या मोबदल्यात संस्थेसाठी पंचवीस कोटी रुपयेपर्यंत देण्याचा प्रस्ताव आला. सदरील रक्कम ही संस्थेसाठी संस्थेच्या मालकी हक्काच्या जागेवर बांधावयाच्या इमारती, त्याखेरीज संस्थेच्या कार्यक्षेत्राच्या परिसरात संस्थेच्या मालकी हक्काची दहा बारा एकर जमीन विकत घेऊन मालकी हक्काने संस्थेला घेणे, काही रक्कम चेकने घेणे अशा स्वरूपात प्रस्ताव आला असून त्याबाबत स्वतंत्रपणे लेखी समजूत पत्र करार एम ओ यू करणार आहोत. सदरील प्रस्तावाबाबत प्रत्येक कार्यकारिणी सदस्याने स्वतंत्रपणे आपले मत व्यक्त करावे आणि ते वैयक्तिक मत नोंदवलं जाईल याची त्यांनी कल्पना द्यावी. आता मनोगत.